मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना हा निर्णय घेतल्याचं एक आपला भाऊ म्हणून एक समाधान वाटतंय, एक आनंद होतो आहे.
थाटात माटात आणि रुबाबात करून तयारी सारी.
आजपर्यंत आम्हाला कोणत्याच मुख्यमंत्र्यांनी वगैरे आम्हाला असा काही लाभ दिला नाही, त्यामुळे आम्हाला त्यांनी हे लाभ देऊन आम्हाला खूप महिलांना समाधान वाटतंय. म्हणजे खरोखरच आमच्यासाठी त्यांनी काहीतरी महिलांसाठी एक म्हणजे चांगली योजना केली, त्याच्यामुळे आम्हाला सुद्धा असं ते प्रोत्साहन मिळालंय. कोणतरी असे म्हणजे कुठल्या ह्यांनी कधी असं हे दिलं नव्हतं, पण शिंदे सरांनी आम्हाला हे म्हणजे 3000 रुपयाचे हप्ते दिले, त्यामुळे आम्हाला खूप समाधान वाटतंय. म्हणजे आमच्या महिलांसाठी सुद्धा त्यांच्या मनात काहीतरी चांगल्या अपेक्षा आहेत किंवा महिलांनी ह्या ह्याच्यातून पुढे जावं म्हणजे असं त्यांना सुद्धा एक हे वाटतंय. तरी शिंदे साहेबांचे मी खूप खूप आभार मानते आणि याच्यानंतर सुद्धा तेच निवडून यावे अशी माझी अपेक्षा आहे.
लय भारी, लय भारी, लय भारी, लय भारी.
रक्षाबंधनानंतर 2 दिवसांनी रत्नागिरीतल्या मी बहिणींना आपल्या सगळ्या भेटण्याचा आनंद मला आज झालेला आहे आणि म्हणून आपल्याशी संवाद साधताना एक वेगळा आनंद इथं जाणवतोय. जर कधी आपल्याकडे अधिकार प्राप्त झाले, जर आपल्याकडे काहीतरी देण्याची संधी आली तर त्या माझ्या बहिणीला पहिलं दिलं पाहिजे अशी भावना ठेवून ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आपण आणलेली आहे. ही योजना कायमस्वरूपी राहील. या योजनेचा आर्थिक वर्षाचा पूर्ण पैशाची तरतूद 33,000 कोटीची तरतूद आपण केलेली आहे. मी आपल्याला एवढं सांगतो की महिला सक्षम तर देश सक्षम, महिलांचा विकास तर देशाचा विकास. या देशाला आपल्याला आर्थिक महासत्ता बनवायचं आहे. 1 ट्रिलियन डॉलर हा जो काही आपला संकल्प आहे तो पूर्ण करण्यासाठी अशाच प्रकारच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सारख्या योजना या त्याला मूर्त रूप देतील, याला यशस्वी बनवतील. आपण मजबूत तर आमचं राज्य मजबूत. महिलांचा विकास म्हणजे आपल्या राज्याचा विकास.